सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता मधुने पिंकीची माफी मागितलेली असते, तेव्हा पिंकीने आता मधुला किचनमध्ये जाऊन स्वयंपाक करायचा सांगितलेला असतो. तेव्हा आता मधु म्हणते की काय करायचं, तर पिंकी म्हणते की डाळ भात, बाजरीच्या भाकरी आणि वांग्याचं भरीत आणि भाताबरोबर वरून साजूकलं तूप. ते ऐकताच आता मधुला मोठा धक्का बसतो आणि त्यानंतर तोंडाला पाणी सुटल्याचा आव आणत पिंकी म्हणते की बटाटा भजी, कांदा भजी आणि गुलाबजाम. तेव्हा आता मधू म्हणते काय, तर पिंकी म्हणते की तुला जर अजून हे जे मी पदार्थ सांगितले हे ध्यानात येत नसतील ना, ते कसं आणून द्यायचं, ध्यानात आणून द्यायचं ना, ते मला चांगलंच ठाव आहे. आणि रागाने पिंकी आता मधूकडे बघत तेथून निघून जाते. तेव्हा तो सर्व प्रकार बघून मधू ही तावातावाने राघव समोर येते आणि म्हणते की अरे राघव, ही बाई मला एवढं बोलून गेली आणि एवढं शिकून गेली, तुला काहीच कसं वाटलं नाही आणि तू तिला काहीच कसा बोलला नाहीस? राघव म्हणतो की कारण तिला बोलण्यापेक्षा माझ्या प्रश्नांची उत्तरे शोधणं मला जास्त महत्त्वाचं आहे. ते ऐकून मधू म्हणते की म्हणजे? काकू म्हणते की कुठले प्रश्न पडले तुला, तर राघव म्हणतो बरेच प्रश्न आहे काकू. राघव म्हणतो की त्यातला पहिला प्रश्न म्हणजे ही पिंकी आमदार आहे आणि कृष्णा आहे एक चोर, तेव्हा या दोघी मैत्रिणी कशा? राघव म्हणतो की माझा दुसरा प्रश्न, गोदामावशी आणि कृष्णा या पुण्यात राहतात आणि पिंकी राहते ती साताऱ्यात, तेव्हा या दोघी मैत्रिणी कशा आणि दोघी एकमेकींना कुठे आणि कशा भेटल्या? राघव म्हणतो की अजून असे असंख्य प्रश्न आहेत ज्यांची उत्तरे शोधणं जास्त महत्त्वाचं आहे. तेव्हा आता राघवचे ते प्रश्न ऐकून काकू म्हणते की अगदी बरोबर बोलतोयस राघव तू. काकू म्हणते की पण त्यासाठी अगोदर कृष्णाला शोधायला हवं. राघव म्हणतो की अगदी बरोबर, पण तेही आई घरी येण्याच्या आतमध्ये. इकडे आता मधू ही किचनमध्ये स्वयंपाक करत असते, तर ऋतुजा आणि रेश्मा टेबलवर बसलेल्या असतात. ऋतुजा रेश्माला म्हणते की बरं झालं सगळं काम या राणीवर पडलं, आपण झालो निवांत. आणि तेवढ्यातच आता तावा तावाने आयटीमध्ये पिंकी त्यांच्यासमोर येऊन टेबलवर बसते, तर लगेचच ऋतुजा म्हणते हाय. पिंकी आता काकूच्या खुर्चीवर बसलेली असते, ते बघून रेश्मा म्हणते की तू इथे काय बसली, उठ इथून. पिंकी म्हणते का, तर रेश्मा म्हणते की हा मोठ्या काकूंचा मान आहे आणि त्यांची खुर्ची आहे, त्यांनी जर बघितलं तर खूप अवघड होईल. पिंकी म्हणते की असं आहे का, ठीक आहे ठीक आहे, सॉरी, असं म्हणत आता पिंकी काकूच्या खुर्चीवरून उठते. तेव्हा आता पिंकी लगेच काकूची खुर्ची पुसते आणि त्यावरती पुन्हा बसते. तेव्हा आता ऋतुजा रेश्माला मोठा धक्का बसतो. पिंकी म्हणते की आता तर ही पिंकी याच खुर्चीवर बसणार. रेश्मा म्हणते की अगं उठ ना, असं करू नको, आणि आई तुम्ही तरी सांगा ना तिला. तर ऋतुजा तिच्याकडे बघते आणि म्हणते की उठ ना गं. तर पिंकी म्हणते अजिबात जमणार नाही. आणि तेवढ्यात काकू तिथे येते. काकू तिथे येताच पिंकीला बघून काकूचा पारा चढतो आणि हाताची घडी घालत पिंकी समोर उभा राहत काकू म्हणते की उठ माझ्या खुर्चीवरून.
पटकन आता पिंकी म्हणते की मला तर ही खुर्ची आता खूप पसंत आली आहे आणि पिंकीला जी गोष्ट पसंत होते ती पिंकी मिळवतेच. पटकन आता ऋतुजा उठून काकूला म्हणते की आपण सगळे नंतर जेवूयात, अगोदर या पिंकीला जेवू द्यात. तेव्हा पिंकी म्हणते की ठीक आहे, ॲज you wish. तेवढ्यात आता पिंकी मधूला आवाज देते आणि म्हणते की ए मध्ये मध्ये बोलणारी राणी, झाली का गं स्वयंपाक? लगेचच मधू स्वयंपाक घेऊन तिथे येते आणि म्हणते की झाला. तेवढ्यात मधू म्हणते की तुम्ही का नाही बसले जेवायला, तुम्ही तिघी अशा उभ्या का? तर रेश्मा म्हणते की ही पिंकी बघा ना. रेश्मा म्हणते ही पिंकी काकूच्या खुर्चीवर बसली आणि रोज ती आता याच खुर्चीवर बसणार असा ती हट्ट धरते. रेश्मा म्हणते की तेव्हा आम्ही ठरवलं आम्ही नंतर जेवणार आहे. तर आता पिंकी सुद्धा रेश्माचं आता हुबेहूब नाटक करते. पिंकी म्हणते की केव्हाची हिची टिवटिव ऐकते आणि पिंकी आता मधूला जेवण वाढायला सांगते. तर मधू आता पिंकीला वाढते आणि आता पिंकीला सगळ्या पदार्थांचं ताट भरून दिलेलं असतं. पिंकी म्हणते की सुक्कं भात खायचं का मी, डाळ वाढ डाळ. तर रेश्मा डाळ वाढते आणि आता पिंकी ही फटाफट जेवू लागते. तेव्हा ते बघून मधू आणि रेश्मा सगळेजण वाकडे तोंड करतात. फटाफट जेवण करत आता पिंकी गुलाबजामसुद्धा हाताने उचलून पटापट खाते आणि म्हणते की वा काय छान जेवण झालं. तर आता इकडे सगळेजण वाकडे तोंड करून पिंकीकडे बघत असतात. आता पिंकी मूठभर कांदी भजी आपल्या हातात घेते आणि ते सगळे भजी तोंडात घालण्याचा प्रयत्न करते. आणि आता सगळे पदार्थ खाऊन झाल्यानंतर पिंकी आता जोराचा ढेकर देते. तर आता सगळेजण घाबरतात आणि सगळं जेवण खाल्ल्यानंतर आता पिंकी म्हणते की हिचं तोंड तर खूप कडू आहे, पण इथे हाताला खरंच चव आहे बरं का. ऋतुजा म्हणते की आम्हाला सुद्धा जेवायचं होतं, पण तुम्ही तर सगळं जेवणच संपून टाकलं आणि आता आम्ही काय खायचं. ऋतुजा म्हणते की कमीत कमी एक गुलाबजाम तर ठेवायचा होता. तेव्हा पिंकी म्हणते की अहो मग बसायचं होतं ना संगतीला जेवायला, तुम्हालाच लई तुमची फॅमिलीसोबत जेवायचं होतं ना. तेव्हा आता ऋतुजा राग घेऊन चुटकी वाजवत बोट करत आता पिंकीला म्हणते की ए जास्त ट्यावट्याव करू नकोस बरं का. तर पिंकीसुद्धा चुटकी वाजवत आता ऋतुजाला बोट दाखवते. पिंकी म्हणते की तुला ठाव आहे का, हे सगळं मी फरमाईश केलं ना म्हणून तिने बनवलं जेवण. पिंकी म्हणते की खास माझ्यासाठी बनवलं होतं आणि तुम्हाला लागत होतं तर तुम्ही सुद्धा तिला सांगायचं ना मग. रेश्मा म्हणते की अगं काय स्टॅमिना आहे तुझ्यात, केवढं खाल्लंस तू. तर हसतच पिंकी म्हणते की thank you. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की वहिनी आता आपण काय करायचं. तेव्हा आता पिंकी म्हणते की सांगा की या मधुराणीला बनवेल ती. तेव्हा आता काकू म्हणते की ए निर्लज्जपणे वर तोंड करून बोलायला तुला लाज नाही वाटत का. तेव्हा आता राग येऊन पिंकी म्हणते की हा सारा दोष त्या कृष्णाचा आहे. ती कृष्णा जर माझ्या धन्याला घेऊन पळून गेली नसती ना तर आज ही वेळ आलीच नसती आणि मग मी माझ्या धन्यासोबत सुखाचा संसार केला असता आणि इथे येण्याची माझ्यावरती वेळच आली नसती, अशी पिंकी सगळ्यांना सांगते.
उठून उभा राहत आता मोठ्याने ओरडत तोंडाला हात लावत आता पिंकी म्हणते की अरे ओ Krishna, I hate you, I hate you. आणि आता काकूकडे बघत पिंकी म्हणते की I hate you, चल हटाव, असे म्हणत आता पिंकी तेथून निघून जाते. पिंकी गेल्यानंतर आता काकू मधूकडे बघत म्हणते की स्वयंपाक कोण करणार आहे? तर पटकन आता मधू काकूच्या खुर्चीवर बसते आणि म्हणते की आता मी तर करणार नाही. तेव्हा आता काकूला पुन्हा मधू खुर्चीवर बसल्याचा राग येतो, तर पटकन मधू ही खुर्चीवरून बाजूला होते. तर आता पटकन काकू ही खुर्चीवर बसते. काकू म्हणते की ती म्हण आहे ना, भीक नको पण कुत्रा आवर. एक वेळेस ती कृष्णा परवडली पण ही पोरगी नको. ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब, काय आपलं दुर्दैव, ती कृष्णा या घरात आली. तेव्हा आपल्याला कळलं की ती सिंधू किती बरी होती आणि आता ही आल्यानंतर आपल्याला कळलं की ती कृष्णा किती बरी आहे. मधू म्हणते की मी काय म्हणते, जाऊ द्या ना, तिला इग्नोर करा. तर काकू म्हणते की बरोबर आहे मधू तुझं. तेवढ्यात रेश्मा म्हणते की काकू, जर तुमची हरकत नसेल तर आपण बाहेरून आजच्या दिवस जेवण ऑर्डर करूयात का? रेश्मा म्हणते प्लीज काकू. तर काकू म्हणते की बरं ठीक आहे, करा ऑर्डर जेवण आजचं. मधू म्हणते की ठीक आहे, कुणाकुणाला काय खायचं? तर लगेचच ऋतुजा म्हणते की मला पावभाजी. तर सर्वजण आता मला मेसेज करून सांगा, असे मधू ऋतुजा सगट सगळ्यांना बोलते. इकडे आता पिंकी तिच्या बेडरूममध्ये जाऊन गोदा मावशीला कॉल करते आणि घडलेली सगळी हकीकत सांगते. तर आता गोदा मावशी खूप खुश झालेली असते आणि हसतच म्हणते की काय बोलता आणि काय सांगता, माझ्या कृष्णाला जर त्या माजोरड्या मधूचा चेहरा बघता आला असता तर खूप बरं झालं असतं. पिंकी म्हणते की अगं मावशी, तुम्ही फक्त सावीला घेऊन इथे या, मग तिचं थोबाड कसं पडतं ना ते तुम्ही बघा. पिंकी म्हणते सगळी कसर भरून निघेल. त्यानंतर पिंकी म्हणते मावशी पण ती कृष्णा कुठे? मागापासून मी तुझ्यासोबतच बोलते आणि कवापासून मी तिला फोन लावते पण ती काही फोन उचलतच नाही. गोदा मावशी म्हणते की अहो ती साताऱ्यामध्ये सावीला हुडकायला गेली, बरं तिकडं सगळं ठीक आहे ना? तर पिंकी म्हणते हो. पिंकी म्हणते की एकदम फाईन आहे आणि माझ्या अंडर कंट्रोल आहे, तुम्ही फक्त सावीला शोधून घरी घेऊन या. सावीला शोधण्यासाठी तुम्ही फोकस करा आणि लवकरात लवकर सावीला घेऊन या, असे पिंकी बोलत असते. गोदा मावशी म्हणते की पिंकीताई, तो पोलीसवाला नक्कीच कृष्णाला शोधण्याचा प्रयत्न करेल. तर पिंकी म्हणते की त्याची तुम्ही काळजी करू नका, मी सगळ्यांना कन्व्हिन्स केलंय आणि सगळ्यांना खरोखरच वाटतंय की कृष्णा खरोखर घर सोडून गेली. तर आता गोदा मावशी म्हणते की अहो पिंकीताई, ती कृष्णा आहे यावर पोलीसवाल्याने कधीच विश्वास ठेवलेला नाहीये आणि कृष्णा पळून गेली यावर तर तो पोलीसवाला अजिबात विश्वास ठेवणार नाही. ते पोलीसवाले नक्की कृष्णाला हुडकून काढतीलच, ते लय जिद्दी आहेत. तर पिंकी म्हणते ते जिद्दी आहेत तर मी डबल जिद्दी आहे. पिंकी म्हणते की तेव्हा तुम्ही काही काळजी करू नका.
गोदा मावशी म्हणते की अहो, तो पोलीसवाला आकाश पाताळ एक करील त्या कृष्णाला शोधायला. पिंकी म्हणते की ही पिंकी आहे, मला पिंकी म्हणतात. इस पिंकी के पास ना हर चीज की दवा है. गोदा मावशी म्हणते की बरं, पण काय करणार आहात तुम्ही? तेव्हा आता पिंकी म्हणते की विचार करायला मी त्यांना वेळच देणार नाही, त्या दिवशीच मी तुम्हाला सांगितलं ना. गोदा मावशी म्हणते की तुम्ही तर त्यांना 7 दिवसाचं चॅलेंज दिलं ना. पिंकी म्हणते की ते कंप्लीट करायला त्यांना वेळ तर मिळायला हवा ना, आणि तो वेळ कसा मिळणार नाही याची जिम्मेदारी आता या पिंकीची असल्याचे पिंकी गोदा मावशीला बोलते. राघव दाजी तुम्हाला शोधायला बाहेर पडणार नाही हा पिंकीचा शब्द आहे. तेवढ्यात पिंकीचे लक्ष दरवाजाकडे जाते आणि पडद्यामागे कुणीतरी तिथे आल्याचे पिंकीला चाहूल लागते. पडद्यामागे कुणाची तरी सावली पिंकीला आता दिसत असते आणि लगेचच नाटक करत फोनवरती मोठमोठ्याने पिंकी म्हणते की या कृष्णाने माझा विश्वासघात केला आणि माझ्या धन्याला पळून नेले. तर आता गोदा मावशीला कोणीतरी आल्याचे समजतं. पटकन आता पिंकी दरवाजा शेजारी जात दरवाजा उघडते आणि मधूचा हात धरत मधूला आतमध्ये घेऊन येते आणि म्हणते की मध्ये मध्ये बोलणारी राणी आता मध्ये मध्ये सुद्धा लपून ऐकायला लागली काय, बस इथे. पिंकी म्हणते की जासूस बनून इथे आली होती की काय आणि फोनवर माझं बोलणं चोरून ऐकत होती काय? तेव्हा घाबरतच मधू म्हणते की मी कशाला तुझं बोलणं चोरून ऐकू. मधू म्हणते की मी माझा फोन शोधत होते आणि शोधता शोधता मी इथे दाराशी आली आणि तेवढ्यात तू बघितला आणि को इन्सिडन्स झाला. तेव्हा आता पिंकी म्हणते की असं का? चुटकी वाजवत आता पिंकी म्हणते की मला घोळात घेण्याचा प्रयत्न करू नकोस, मला पिंकी म्हणतात. आणि बघितलं ना ती शकुंतला देवी माझ्यासमोर कशी वाकत होती आणि काय काय बोलत होती ते. पिंकी म्हणते ते तुझ्या ध्यानात नाही आलं का? आणि नसल आलं तर त्या शकुंतलाला 10-10 वेळेस जाऊन विचारायचं फोन करून. पिंकी म्हणते ती तुला बरोबर सांगेल, काय कळलं का? इकडे आता रिषभ हा राघवकडे येतो आणि राघवला म्हणतो की दादा, मी त्या मावशीच्या घरी गेलो होतो पण तिच्या घराला कुलूप होतं. राघव म्हणतो की तू शेजारी विचारलं का? तेव्हा आता रिषभ म्हणतो हो दादा, मी शेजारीही विचारलं पण त्यांना काहीच माहिती नाहीये. रिषभ म्हणतो की दादा, हा सगळा काय प्रकार आहे आणि अचानक ती कृष्णा कुठे गायब झाली? राघव म्हणतो की मी सुद्धा तिला शोधण्याचा प्रयत्न करतोय. राघव म्हणतो की ती कृष्णा कुठे गेली असेल आणि त्यात आता ही पिंकी भलती स्टोरी सांगते. रिषभ म्हणतो दादा, तुला कळतंय का, या कृष्णामुळे खूप गोष्टी कॉम्प्लिकेटेड झाल्यात. रिषभ म्हणतो की अरे दादा, कृष्णाने डिवोर्स पेपरवरती माझ्या आणि रेश्माच्या सह्या घेतल्या, दादा मला डिवोर्स नकोय रे. रिषभ म्हणतो की दादा, मला तर खूप भीती वाटते. तेव्हा आता राघव म्हणतो की रिषभ, मला एक्झॅक्टली सांग, डिवोर्स पेपरवरती साईन केल्यानंतर तुमचा काय प्लान होता? तर रिषभ म्हणतो की मला नाही सांगता येणार दादा. रिषभ म्हणतो खरंच मला काही माहिती नाही. राघव म्हणतो माहीत नाही कसं, पुढे काय करायचं हे तुला तिला विचारलं नाही का? रिषभ म्हणतो दादा, अरे कृष्णा म्हणाली माझ्यावर विश्वास ठेवा आणि म्हणून मी ठेवला.
राघव म्हणतो की वा, ती म्हणाली आणि तू लगेच विश्वास ठेवला, हे कसं? तर रिषभ म्हणतो की दादा मला माफ कर, पण काही कर, पण मला रेश्मासोबत डिवोर्स नकोय. राघव म्हणतो की रिषभ फार विचार करू नकोस, I can understand आणि नक्कीच यातून काहीतरी मार्ग निघेल, मी आहे ना तुझ्यासोबत. राघव म्हणतो की तुला आणि रेश्माला मी वेगळं होऊ देणार नाही. रिषभ म्हणतो की दादा माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, पण तुझं काय, तुला अजूनही असंच वाटतं का ती कृष्णा 100% आपली सिंधू वहिनीच आहे? तर आता राघव म्हणतो की अगदी 100% मला हेच वाटतंय आणि हेच आहे. राघव म्हणतो की ती माझी सिंधूच आहे, लिसन, आणि या गोष्टी आता महत्त्वाच्या नाही आहेत. राघव म्हणतो सगळ्यात अगोदर मला कृष्णाला शोधून तिला समजावून घरी घेऊन यायचंय आणि तेही आई आणि बाबा देवदर्शनावरून घरी येण्याच्या आत मला कृष्णाला शोधून आणायचंय. इकडे आता रिषभ म्हणतो की दादा तू तिला कुठे शोधणार आहेस याचा काही विचार केला आहेस का? तर लगेच राघवच्या डोक्यात आता विचार येऊन गोदामावशीच्या फोनवरील बोलणे आठवते आणि गडचिरोलीला जाण्याची बस ठीक 2 वाजता सुटेल हे आता राघवने ऐकलेलं असतं. राघव आता गोदामावशीकडे आलेला असतो आणि गोदामावशीला म्हणतो की तुमची ती भाची कोणती अगदी इमॅच्युअर्ड मुलगी आहे आणि कशी बोलत होती ती, काकूला काय काय आणि कशी बोलते ती, काकूला फडफड म्हणते आणि बिचारा रेश्माला ती बदकुली म्हणते, ती काही जरी बोलली का त्यांनी ऐकून घ्यायचं का मला सांगा ना तुम्ही. हे आता राघवच्या डोळ्यासमोर येत असते. गोदा मावशी आता राघवला म्हणते की तुम्ही अगोदर शांत व्हा बरं. तर आता राघव म्हणतो की मी तुम्हाला काय सांगतोय ते तुम्हाला कळतंय का? गोदा मावशी आग्रह करून राघवला तिथे बसावयास सांगते आणि पाणी देते. तर आता राघव हा सोफ्यावर बसून डोक्याला हात लावतो. तर राघव म्हणतो की मी तुम्हाला काय सांगतोय हे तुम्हाला कळतं का? तर मावशी म्हणते की आता सांगा काय झालं. राघव म्हणतो की ती कशी वागते तुम्ही बघितलं का? आईला जर डाऊट आला आणि तिला जर कळलं तर आपल्याला काय भावात पडेल. तेव्हा आता गोदा मावशी म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, त्यातलं त्या आईंना काहीच कळणार नाही, तुम्ही बेफिकीर राहा. तेव्हा आता राघव म्हणतो की सिरियसली, पण एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, आईच्या बाबतीत मी कुठलाही कृष्णाचा हलगर्जीपणा सहन करून घेणार नाही. तेव्हा आता राघवच्या डोळ्यातील राजश्रीचे ते प्रेम बघून गोदा मावशी म्हणते की साहेब तुमच्या डोळ्यात आईविषयी एवढं प्रेम आहे हे बघून खरंच मला खूप बरं वाटलं. गोदा मावशी म्हणते की त्याचं काय आहे ना साहेब, आपल्या माणसांचा स्वभाव फक्त आपल्या माणसांनाच माहीत असतो आणि कृष्णाचा स्वभाव काय आहे ते फक्त मलाच माहीत आहे. कुठल्याच आईला त्रास होणार नाही अशी माझी कृष्णा कधीच वागणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवा, असे आता मावशी राघवला बोलते. गोदा मावशी म्हणते की प्रत्येकाच्या आईमध्ये ती स्वतःच्या आईलासुद्धा शोधते आणि साहेब तुम्हाला एक माहिती आहे का, जेव्हा माझी कृष्णा जन्माला आली तेव्हा सगळेजण खूप खुश होती. तेव्हा ती तिच्या आईबाबांसोबत राहायची, पण देवाला तिचं सुख बघवलं नाही. एका क्षणात समद होत्याचं नव्हतं झालं. तर राघव म्हणतो की म्हणजे?
गोदा मावशी म्हणते की माझी अक्का, दाजी आणि कृष्णा देवदर्शनासाठी गाडीने चालले होते आणि गाडीने जात असताना देवाचा चमत्कार म्हणायचा की कृष्णाचं नशीब, त्या अपघातातून माझी कृष्णा वाचली, पण दाजीच्या घरच्यांनी कृष्णाला आता नावं ठेवायला सुरुवात केली. मावशी म्हणते की कुणी बी तिला जवळ घ्यायला तयार नव्हतं आणि त्यावेळेस माय मरोनी मावशी जगो असं म्हणतात ना, आणि मग मावशी होऊन मी तिची आई झाली आणि मी कृष्णाला दत्तक घेतलं असे मावशी आता राघवला बोलते. त्या गावापासून मला तिला लांब घेऊन यायचं होतं म्हणून मी तिला गडचिरोलीवरून पुण्यात घेऊन आली. मावशी म्हणते की इथं आम्ही आलो खरं, पण इथे आमचं राहायचं खायचं सगळंच वांदं झालं होतं. गोदा मावशी म्हणते की मी कसं तरी दिवस काढलं, पण माझी कृष्णा खूप लहान होती. पोटासाठी कुणी काम बी द्यायना आणि पोटाची भूक शांत बी बसू द्यायना अशी आमची परिस्थिती झाली होती. आणि परिस्थितीमुळे मी चोरी करायला लागले आणि बाकीचं तर सगळं तुम्हाला ठाव आहे असे आता मावशी राघवला सांगते. गोदा मावशी म्हणते की साहेब, कृष्णा इथे तुमच्यासाठी नाही तर तुमच्या आईसाठी आलेली आहे. आणि आता ते सगळे आता राघवला आठवते आणि पटकन आता राघव रिषभ समोर उभा राहतो आणि म्हणतो की रिषभ, मला I think माहीत आहे की कृष्णा कुठे असेल आणि आता मला तिला शोधायचं आहे, मी तिला शोधूनच आणील. तर रिषभ म्हणतो कुठे? तेव्हा आता राघव म्हणतो ती कुठे असेल ना याचा आता मला अंदाज आला आहे. रिषभ म्हणतो की आता तिला कुठे शोधायचंय? तेव्हा राघव म्हणतो की गडचिरोलीला. तेव्हा आता रिषभ म्हणतो की दादा तिथे काय आहे? तर राघव म्हणतो की कृष्णाचा भूतकाळ. राघव म्हणतो की I think Rishabh, आपण जर कृष्णाला तिकडे शोधायला गेलो तर कृष्णा आपल्याला नक्की सापडेल. पण तेवढ्यातच पिंकी आता राघव हे रिषभला सांगत असताना त्यांच्या रूममध्ये येते. राघव म्हणतो की तेव्हा लवकरात लवकर आपल्याला कृष्णाला शोधायला निघायलाच हवं. तर आता तेवढ्यात मधुरच्या हाताला धरून पिंकी तिथे आलेली असते आणि बोट करत राघवला म्हणते की तुम्ही कुठे बी जाणार नाही. तेव्हा राघव आता पिंकी आणि मधूकडे बघतो. त्यानंतर आता मधूला रंगेहात पकडल्यामुळे आता पिंकीने मधूची चांगली जिरवलेली असते आणि त्यानंतर आता पिंकी ही दुसऱ्या दिवशी आंघोळीला जाते. तर त्याच वेळेस मधूने एक कट रचून आता पिंकीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये करंट सोडलेला असतो आणि ते आता पिंकीला समजते. तेव्हा रागाने आंघोळ करून पिंकी ही बाहेर येते आणि जोराने उशी फेकून आता मधूला मारते. तेव्हा सगळेजण आता पिंकीकडे बघतात. तर आता राघव म्हणतो काय झालं? तर पिंकी म्हणते की या माजुरडीने माझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये करंट सोडला आणि मला मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा राघव म्हणतो की तुम्ही माझ्या घरी येऊन माझ्या माणसांवर असे आरोप करू शकत नाही. तेव्हा आता पिंकी म्हणते की जेव्हा एखाद्या माणसाच्या जीवावर बेततं तेव्हा तो खोटं बोलत नसतो आणि मी स्वतः या माजोरड्या मधूला हे कांड करताना बघितलं. तेव्हा आता पिंकी मधूला म्हणते की ही पिंकी आहे पिंकी, आणि या पिंकीला एवढ्या हलक्यात घ्यायचं नाही बरं का, तुला लई महागात पडेल, मध्ये मध्ये बोलणारी माजोरडी राणी. ते ऐकून आता राणीला मोठा धक्का बसलेला असतो.
आणि आता पिंकीने एक नवीनच मोठं कांड करून मधूला अडकवलेलं असतं आणि राघवला तिथे थांबवलेलं असतं. तर आता राघव गडचिरोलीला जाऊन सिंधूला शोधणार का? कृष्णाचा भूतकाळ आणि सिंधूचे सत्य समोर येऊन सावीला घेऊन राघव आता सिंधूला गडचिरोलीवरून कसे पुन्हा घरी घेऊन येतो आणि मधूच्या पापाचा हंडा फोडून आता राघव मधूला कशी बाहेर काढून मधूची हकालपट्टी करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.